यमक लागलं पाहिजे, यमक. हो, सुंदर स्वयंपाक केलाय, सुंदर स्वयंपाक केलेला आहे आणि पोटभर जीव वाटतं माणसाला सुंदर स्वयंपाक असल्यावर. रुचीने दे अन्न ज्यात नसता लवण. स्वयंपाक सुंदर पण मीठ टाकलं नाही, प्रमाण असावं मीठ खाण्याला, म्हणजे रुची लागते, रुची. आणि मग महिला एखादा लोणच्याची फोड देते ती, मग काय लोणचं म्हणजे सगळ्यात कालवायचं नाही व, चार दोन घास खाल्लं का कवा तरी फुरकात देऊन चोकायचं, त्याला लोणचं म्हणते ती. ही काला करून खाया लागलं लोणच्याचा. माग सत्यनारायण. हा, सुंदर आहे माय बाप. प्रमाण गाव असता ओस पडेल. भारुडावर लक्ष द्या मंडळी, जुगलबंदी भारुड आहे. उगा तोंडाला काळं लावायचं, माग बोचकं बांधायचं, साड्या नेसायच्या, त्याला डांग डिंग भारूड. एकनाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी सोंग तेथे कैसा पांडुरंग. त्याचं नावच सोंग आहे हो. हा, पण आयुष्य गेलं मंडळी, साडी ना अंगाला लावली. आहा, कधीच नाही आपल्याला ते आलंच नाही. हा, पण मध्य प्रदेशापर्यंत कार्यक्रम, मी काय मोठेपणा म्हणून नाही, माझा बाप आहे माग हनुमंतराया. प्रभू रामचंद्राच्या हातून जे काम झालं नाही ते माझ्या हनुमंतानं काम केलं माय बाप. आणि आपल्या गावचा हनुमंत उग मूर्ती नाही, ए हे जे येवतीच्या हनुमंताजवळ ताकद आहे येवतीच्या, ती ताकद माझ्या या हनुमंताजवळ आहे मायबाप. एवढा पूर येतो, गावात पाणी सरतंय, वाटल ते होतंय, पाच वर्ष पाऊस गेला तरी आपलं गाव एक उपासमार कोणाची झाली नाही. शक्ती यांची आहे. आता कळायला लागलं समाजाला. मी लहानापासून मोठा झालो तुमच्या गावामध्ये, अलीकडेच थोडं प्रमाण कमी झाला, नाहीतर आम्ही चालत यायचो मधनं बसणारा. आता ती पहिली वारकरी सगळी देवाच्या घरी गेली मायबाप. आणि आता हायती सुद्धा जाणकार वारकरी आहे ती. प्रत्येकाला प्रेमानं बोललं तर हा मोठा खेळ होतो. केवढी पंगत आहे ही, कुणाची शक्ती आहे? बाबाची शक्ती आहे. होतोय थोडा त्रास पण गुण हमखास. कुणालाच पट्टी मागितली नाही, ही तर आणून देते ती हो. हजार दोन हजार पाचशेनं पट्टी. आनंद वाटला बघा दादासाहेब कीर्तन करून आले बघा नेमतवाडीला.
होईल भिकारी पण पंढरीचा वारकरी, हाच माझा नियम धर्म. आणि मुखी हा दलिता कांडिता जेविता माये आणि राम वेळोवेळा मी गाऊ ओविये. सर्व कार्य करताना भगवंताचं नामस्मरण करा. देव आपल्या घरी पाणी घालतो मायबाप. माझ्या नाथरायाच्या घरी श्रीखंड म्हणून कावडीनं पाणी माझ्या भगवंतानं वाहिलं, पण मी भगवंत आहे म्हणून कळू दिलं. अरे ओळखीला हरी जी ही हृदय मंदिरी, त्यांची सरली एरझार आणि झाला सफळ संसार किंवा व्यापार. हा एवढी शक्ती आहे मायबाप. भारूड जुगलबंदीच आहे तर गाव असता ओस पडेल, पण दादासाहेब चव्हाण कल्लासकर या गावाचा आणि गावाच्या आतल्या जीवाचा काय एक संबंध नाही. काय संबंध आहे याचा जीवाचा आणि गावाचा? अरे काडी मोडीचा पिंजरा केला, आत राघो बैसविला, पण या देहाला सोडून जर पोपट उडून गेला तर याच्यावर राखेल वतून लाकडं रचून पेटवावं लागतं. काय एक संबंध नाही. कारण जीव असा आहे मंडळी, असा जीव आहे, भगवंतानं असा जीव प्राप्त केला. झाली गर्भाची रचना, झाली गर्भाची रचना, ठाऊक नव्हता दोघा जणा. नवरा बायकोला गर्भाची रचना झालेलीच माहित नव्हती, पण ज्या टायमाला दोन अडीच महिने तीन महिने झालं गर्भाची रचना अशी आहे मंडळी, जसा पाऊस पडावा आणि जमिनीला ओल व्हावी आणि त्या जमिनीवर हिरवगार बागायत गवत उगवावं, जसं जमीन शोभा देते अशी सावळी मुलगी असू द्या, गर्भाची रचना झाली आपोआप तिचा कलर बदलतो मायबाप. त्या मुलीच्या आई बापाला बी आनंद होतो आणि मुलीच्या सासू सासऱ्याला आनंद होतो. आता माझ्या पुरीचं पाय भुईला टेकलं. अरे झाली गर्भाची रचना, ठाऊक नव्हता दोघा तुझी आई होती तानी तेव्हा कोठे होता रे प्राणी, तुझा बाप होता बाळ तेव्हा कोठे कंटेला काळ. अरे कुणी दिले हात पाय आणि कुणाशी म्हणतो बापना माय. सुंदर भारुड आहे माय बाप, अंतकरणाला ठसावायचं भारुड आहे. तर असा जीव आहे तो जीव गर्भात येताना दिसला नाही. मावशानं कुणी उठू नका, जाताना कुणाला काय झालं तर मंडळ जबाबदार राहणार नाही.
बरोबर आहे.
कारण अशा महिला त्या बरं का एकटी उठत नाही व.
दोन चार.
हा, पण हे काय उद्या फुलायची मगाच पुकारले, उद्या सुंदर फराळ आहे आणि उद्या भगवान गोपाल कृष्णाचा जन्म आहे मायबाप.
कीर्तन सेवा.
आणि परवा दिवशी दहीहंडी झाली का पुन्हा आपल्याला वर्षभर झोपायचंच आहे. झोप सांड उठा उठी, झोपू नका मायबाप. एवढा दोनच दिवस तुम्ही उठून गेला, आमचा मोड होतो कलाकाराचा बरं का. हा मोड होतो म्हणून पब्लिकानं उठून जाऊ नये, उद्या थोडा त्रास, बसा थोडं. आणि शिटे वाजली चोपदाराची, आपण भारुडाची सांगता करू. आणि तुम्ही जर असंच बसला तर तांबडं फुटस तर भारूड चालत्याला. हा अव त्या बीडला कारळवाडी गाव आहे, बीड, बीडच्या पलीकडे आहे, बीडच्या पलीकड पस्तीस किलोमीटर आहे कारळवाडी. संध्याकाळी दहाला भारूड चालू झालेलं दुसरी दिवशी अकराला संपलं बघा. त्या गावाला जगातच जोड नाही. सामना लागला रामदास कदम आणि केशेगावची कोळगेबाई होती जोडीला आणि मी तिसरा, तिघाची त्रिपुटी. हा ही कसं म्हणलं बघा, बाप तर दाखवणार तर पिंड तर पाड.
बरोबर आहे.
आणि मला बापच दाखवायची शक्ती आहे, माझ्या सद्गुरूची सेवा आहे मायबाप. हा अभ्यास करावा लागतं, असा देते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. अभ्यास करा मायबाप. आपण का जन्मलो, जन्मून आपण काय करावं आणि काय केल्यानंतर पुण्य प्राप्त होईल आणि या जन्म मरणाच्या फेऱ्या चुकतील हे आज कळलं पाहिजे. एसटी निघून गेल्यावर हात करण्यात अर्थ नाही, तसा देहाचा जीवाचा काय संबंध नाही.
गर्भात जीव प्राप्त झाला. बर, आता जीव कुठनं आला? जीव कुठनं आला? पायली चप्पल काढा मंडळी. हा, जीव कुठनं आला? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात पाटील साहेब, तिळा एवढे बांधून घर, तिळा एवढे बांधून घर, आत राहिला विश्वंभर. तिळा एवढे हे बिंदुले, त्याने त्रिभुवन कोंदाटले. तुका म्हणे ते बिंदुले, त्याने त्रिभुवन कोंदाटले. हा, अकराव्या खिडकीतला जीव आला. आता अकरावी खिडकी कुठं आहे? अकरावी खिडकी टाळूचं डबर आहे. हे टाळूला डबर का पडलं? त्यातनं आत्माचं आगमन झालेलं आहे हृदयात, म्हणून त्याला डबर म्हणतात. आणि ते डबर आपल्या आईनं तेल माकून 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 तो दरवाजा बंद केला. आणि तो दरवाजा बंद केल्यामुळं आताची पोरं लग्न झालं ना झालं, आगा गबायले सगळं तुला वाहिले. दरवाजा बंद करून टाकला. बाळाचं आईचं आतडं तुटून गेलं. दहाव्या महिन्याचा वारा लागला, आईला सोडून बाळ बाहेर आला. एकटा आला का? नाही, एवढं आतडं घेऊन आला आईचं. एक जाणकार म्हातारी आली, ते आतडं तोडलं, एक आतडं आईच्या हृदयात गेलं आणि एक आतडं बाळाच्या बेंबीपाशी नाळ म्हणून अडकलं. त्या टायमाला माय लेकराची ताटातूट झाली मंडळी. म्हणून नाथ महाराज म्हणतात, सुंदर भारूड आहे. आगा अरे उलटी गंगा वाहे पुरा काशी आला, अरे उलटी गंगा वाहे पुरा काशी आला, आणि एका एकी नावेमध्ये समुद्र बुडाला. एक वेळी चार चंद्र होते पूर्वेला, दोन प्रहार समयामध्ये भानु प्रकाशला. अंधारामध्ये उजेड केला पाहत्या श्री गुरुन, आणि विवेका वाचून कळना पोरा ब्रह्म तुला ज्ञान. गौतमीने व्याघ्र मारून चरणी स्थापिला, उंदीर धावून गेला, मांजरास भक्षुनी आला. सोनाराने रतीमध्ये मासा चोरीला, तस्कराने खांब ठेवून ग्रह कैसारे नेला. ऐकरे गुरुपुत्रा योगी याची निज खून, आणि विवेका वाचून कळना पोरा ब्रह्म तुला ज्ञान.
माळावरती पाया रचिला, या बंगल्यावर भिंती, देहामध्ये देऊळ केले, किल्ल्यावर वस्ती, रिंगणीच्या काट्यावर अडकलाय हत्ती, आणि योगियाच्या उलट्या खुना आणा मन ध्यानाशी. लग्नात एक क्विंटल पाच किलोचा नवरदेव असू द्या, पैलवान मुलगा असू द्या, आणि एकदा लग्न होऊ द्या आणि बायको घरात येऊ द्या, चार मुलं झाली का चिपाडावणी होतय, चिपाडावणी. आ त्यात खर लागते मायबाप, झीज लागते, आणि जो झिजवतो तो संसार आहे. इचू चावल्याला विचू चावल्याला उतार्याकडून मंत्र मिळल, त्या इचू चावल्याला दवाखान्यात गोळी मिळल, इंजेक्शन मिळल, पण असा इचू आहे नवरा मरोस्तोर इंगळी उतरणार, तिचं नाव बायको आहे बघा. आ लाकडावर झोपू द्या त्याला तरी हिचा ठणका काय बंद होत. मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिन, अरे सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. बायको ही इंगळीच आहे मायबाप. एखाद्या पोरानं माळ घालू द्या की, आ लागला का दादा पाटलाच्या नादाला, आ घरात शिमगा, आ ह्याच्या पाय दादा पाटला संग गेलावी, आ गळ्यात माळ घातली, घरातल्या माणसाच्या तोंडात माती घातलीच गाय. आता र माळ घातल्यावर माती पडती, कारण खाऊ वाटतं व. अरे तुका म्हणे मांस खाती आणि ज्याची त्याला उसण देती. जेवढ्या वेळ मांसाहारी खाल्लं तेवढ्या वेळ आपल्याला जन्म घ्यावं लागल बोकडाचा, आणि कुणाला बी आपला गळा देव लागतो मायबाप. खाऊ नका, पाया पडतो, हनुमंताला सोबत घेऊन सांगतो, मांसाहारी खाऊ नका हो. अहो बारीक विचार करा मंडळी, रागाला जाऊ नका. शिळी किती वडाळा शिळी, त्या शिळीला टोपल्यातल्या भाकरी चारा, शिळीला टोपल्यातल्या भाकरी चारा, मकाचा भरडा चारा, शेवऱ्याचा पावट्याचा पाला चारा, शिळीचा पोट कलंगड्याने फुगवा जागवा, आणि थोडी शिळी पाच वाजता मोकळी सोडा. कुंपण केलेले रोपाचं शेंड खुलल्याशिवाय अवलाद राहत नाही.
एवढी वदाळ शेळी आहे आणि त्या शेळीला जन्मलेलं लेकरू, त्याचं नाव बोकाड. लगा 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 लगा, आईपेक्षा गदाळ, आईपेक्षा बोकाड गदाळ. का गदाळ? दुसऱ्या देऊन आईला पेत आणि पोट भरलं का आईच्या अंगावर पाय टाकत. त्या बोकडाच्या जातीला आई कळत नाही, मावशी कळत नाही, सखी बहीण कळत नाही. बारीक बघा, ती बोकाड लघवी करताना बी जमिनीवर करत नाही, त्याच्या त्याच्या तोंडात मुतून घेतय. मग मला सांगा, एक तर रगील बोकाड माणसं शिजू देत नाही, ती माणसं किती रगील आहे ती. आणि ही रगीलपणा निघून जाण्यासाठी कीर्तन आहे ती व कीर्तन, प्रवचन, भागवत, रामायण ही तुमच्या आमच्या जवळ बदल व्हावा, तुमच्यात आमच्यात बदल व्हावा याचसाठी केला होता टास. आणि आपला सगळ्यांचा शेवटचा दिवस गोड व्हावा. हा, म्हणून उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावचरणी ठेवा माथा आणि चुकवा व्यथा जन्माच्या. वारंवार जन्म नाही मायबाप. म्हणून माळावरती पाया रचिला, बंगल्यावर भिंती, देहामध्ये देऊळ केले, किल्ल्यावर वस्ती, रिंगणीच्या काट्यावर अडकला हत्ती, योगियाच्या उलट्या खुणा आला मन ध्यानाशी, काय नवल वर्तन मुंगीनं गिळलं गगन, विवेका वाचून कळला पोरा ब्रह्म तुला ज्ञान. एक स्त्री बत्तीस पुरुष भोगी रात्रंदिवस, सहा जण भांडतील शिनला शेष, सहा जणाची मतिभ्रांती पडली त्या चौघास, एका जनार्दन म्हणे त्याचा होईन मी दास. एक स्त्री आहे, आता ती बाई कोण आहे? जिबली आहे, जिबली. ही जीभ आहे का? ती बाई आहे. हा, खराट आली तिखट लागतं जिभला, जिभाच्या आत गेलं विषय संपला. पण एका बाईनं बत्तीस नवरं केलं, ती बत्तीस नवरं म्हणजे दात आहेत, बत्तीस दातामध्ये जीभमध्ये अडकली या. पण किती बडबड करती तरी दाताखाली काय सापडत काय देवाने घडवलंय. हा, किती माणूस बोलतोय पण जीभ काय दाताखाली गावत. हा, म्हणून काय बी खाऊ नका. म्हणून सामना दमान गावावा जोमान, खेळता खेळता पोरा करशील भांडण, खेळता खेळता पोरा करशील भांडण.
अरे सामना दमान गावावा जोमान, खेळता खेळता पोरा करतील भांडण, खेळता खेळता पोरा करतील भांडण, खेळता खेळता पोरा करतील बा. हो. झालं का गीतांजली? का पोरगी जाऊन झोपली कुठे घरी? लगा आली आली विठाला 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 नादी दिना नादी.